नमस्ते, सुप्रभात. आपल्या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्ते, सुप्रभात. कसे आहात सगळे? मागच्या आठवडाभर इथे खूप उन्हाळा होता, त्यामुळे पाणी कमी पडलं की काय झालं, या सदाफुलीचा रंग असा दोन रंगात झालेला आहे. ती डोलते ती मला. हे बघा, धरून ठेवलं मी तिला. कसं वेगळेच फूल झालेले. बाकीचे फुलं हे असे नॉर्मल आहेत आणि हे कसलं तरी वेल आले आणि ह्या वेलावर हे असं फूल आहे. हे बघा, गुलाब तर पूर्ण वाळून गेला आहे, गावठी गुलाब. याला मी असं कमानसारखं बांधलंय शिकेखाईच्या झाडाला आणि त्याच्यावर ही गुळवेलची वेल चालली. आपण आता हा एक सपाट ग्लासभर हरभरा डाळ घेत आहे. ही डाळ आपण आता दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आता मी ही डाळ इथे कुकरला शिजायला ठेवली आहे. पण ह्या हरभराच्या डाळमुळे सुद्धा जे पाचक घटक असतात किंवा जे डोकेदुखीकारक घटक असतात ते सुद्धा आपल्याला आता इथे काढून घ्यायचे आहेत. आता ही डाळ शिजायला ठेवलेली आहे. काही जणांना पुरणपोळीचा त्रास होतो, हरभऱ्याच्या डाळीचा त्रास होतो, गॅसेस होतात, पोट दुखतं, डोकं दुखतं. अशा वेळेस आपण आता काय करणार आहेत ते बघा. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
जेव्हा आपण तुरीची डाळ शिजायला ठेवली होती त्यामध्ये सुद्धा डाळ शिजत असताना फेस आला होता. आता ह्या हरभरा डाळीला सुद्धा असा फेस येतोय. ह्या फेसमध्येच पोटदुखीचे, डोकेदुखीचे, पित्ताचे जे काय गुणधर्म आहे ते ह्या फेसमध्ये असतात. काही जणांना गॅसेस होतात हरभऱ्याची डाळ खाल्ल्यावर, काही जणांना पित्तामुळे डोकं दुखतं, हा त्रास मला होतो पित्तामुळे डोकं दुखणं. काही जणांना पोट फुगतं, अपचन होतं. तर ह्या फेसमध्येच हे सगळे तत्व आहेत. हे आपल्याला आता काढून घ्यायचं आहे. उकळी जशी येईल तसं आपल्याला काढत चालायचं आहे. पूर्वीच्या काळी बघा, आपल्या चुलीवर मोठ्या पातेल्यामध्ये अशा डाळी शिजायला ठेवलेल्या असायच्या आणि आपल्या घरातल्या आज्या ह्या हळूहळू फेस काढत राहायच्या. तिथे गा चुली शेजारी बसून हळूहळू फेस काढत राहायच्या. किती छान सिस्टीम होती ही, इकोसिस्टीम म्हणता आली तरी चालेल. म्हाताऱ्या माणसांना दगदग सहन होत नाही म्हणून त्यांना आराम पण असायचा आणि काही छोटी महत्त्वाची कामं पण व्हायची. जवळ कॉलेज आहे त्यामुळे कॉलेजवर काय प्रोग्राम चालू आहे त्याचा आवाज येतोय. मागे तूर डाळीच्या वरणासंदर्भातला व्हिडिओ आपला खूप व्हायरल झाला आहे. आता हे पण आपण काढून घेऊया. याच्यात मी थोडंसं पाणी ॲड केलं. हे नेहमी मी म्हटलं ना, फोकस टू फोकस असं होत असतं याचं, कारण तोच रूल सगळ्या डाळींना असतो. ज्या डाळी जड आहेत पचायला, हा फेस काढून घेणं आणि विविध आजारांपासून आपली सुटका करून घेणं. पूर्वी बघा ना, पूर्वीच्या काळात लोकं किती हेवी जेवण जेवायचे, पण त्यांना काहीही व्हायचं नाही, कारण सर्व फॅमिली एकत्र असायची, सगळ्यांना कामं वाटलेले असायचे. बसले बसले म्हाताऱ्या आज्या, मावश्या, काकू हे असं फेस वगैरे काढायचं काम, छोटी छोटी कामं महत्त्वाची करत असायच्या. बघूया आपण हरभरा डाळीला किती फेस येतो ते. हे बघा, हे मी आता वाटीत काढलेलं आहे. पुन्हा आपण याच्यात थोडं गरम पाणी टाकूया आणि पाच मिनिटांनी सगळा फेस काढून घेऊ. तिकडे आपली डाळ शिजायला ठेवलेली आहे.
तिकडे आपली डाळ शिजायला ठेवलेली आहे. तोवर मी आता पुरणपोळीचं जे पीठ असतं ते पीठ भिजून घेणार आहे. त्यासाठी बघा डाळ किती घेतली होती आपण, शंभर ग्रॅम, कारण छोटे छोटे आपल्याला नैवेद्यापुरत्या तीन चार पोळ्या करायच्या आहेत. संध्याकाळची वेळ आहे आणि खाणारी माणसं कमी आहेत. आता मी अर्धा कप हे मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये त्यामध्ये अर्धा कपला थोडंसं कमी असं आपलं साधं चपातीचं पीठ घेतलेलं आहे. आपल्या पुरणपोळ्या पिवळ्या धम्मक होण्यासाठी थोडी चिमूटभर हळद घातलेली आहे. आता आपल्याला मऊसर पीठ भिजवून घ्यायचं आहे, कणिक मिळून घ्यायची आहे. बघा आता पुन्हा फेस यायला सुरुवात झालेली आहे आणि आपण आता हा फेस काढून घेऊ. मला वाटतं पाणी टाकायची गरज आहे, जरा पाणी टाकून घेऊ आपण. गरम पाणी करून ठेवलेलं आहे मी साईडला. अजून एकदा आपण बघूया पाच मिनटं आणि नंतर त्याला कुकरचं झाकण लावून देऊ. बघा आपण आता हे तिसऱ्यांदा हा फेस काढून घेत आहोत. फेस काढून झाल्यावर पुरेसं पाणी टाकून, म्हणजे खाली लागणार नाही हा या बेताने, थोडं तेल, थोडं मीठ आणि थोडासा हिंग, चिमूटभर हिंग की जो पाचक असतो, ज्याच्यामुळे गॅसेसच्या तक्रारी होत नाही. हे बघा वाटीमध्ये हे पाणी जमलेलं आहे, ते आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊ. वाटी रिकामी केली आता.
फेस सगळा काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता बराच फेस कमी झाला आहे. आता गरम पाणी टाकते याच्यात. पुन्हा सांगते, थोडंसं तेल, त्यानंतर मीठ आणि चिमूटभर हिंग आणि थोडीशी हळद, एवढं मी आता याच्यात टाकणार आहे.
वंदन विद्यावान गुणी राम काज करिवे को आतुर. प्रभु चरित्र सुनवे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर संहारे. राम.